हाय, चला आज आम्ही बाहेर जात आहे. हे आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालोय शेगावला. शेगाव म्हणजे संत गजानन महाराजांची नगरी, विदर्भाची पंढरी. आज माझा भाऊ निघतोय अदानी कंपनीच्या ट्रेनिंगला आणि त्याला सोडण्याकरता आम्ही जातोय. उद्या त्याची ट्रेन आहे, तर आजच आम्ही शेगावला जातोय. मी, माझी बायको, माझी मम्मी आम्ही जातोय. पप्पा काही कारणामुळे येऊ शकत नाहीये, बट काही विषय नाहीये, ते घरी राहतील. आम्ही सर्व जाऊन त्याला आता सोडून येतोय. हे बघा, ही आता आमची पूर्ण फॅमिली निघाली. तुम्हाला एक एक करून मी दाखवतोय, एक एक फॅमिली दाखवतोय. माझी मम्मी आता निघालेली आहे. मम्मीने पूर्ण बॅग घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये तिचं पूर्ण सामान वगैरे तिने घेतलं. जायचं एक दिवसासाठी पण सामान घेतलं आहे, 15 दिवस राहण्यासाठी एवढं मोठं. आणि सोबत माझी आता बायको दिसते आणि बायकोने पण सामान घेतलं आहे. तिच्यापेक्षा मोठी तिने ती एवढी मोठी पिशवी घेतली, त्याच्यामध्ये पूर्ण सामान तिने त्याच्यामध्ये घेतलं आहे. राहायचं एक दिवसाकरता आणि सामान घेतलं आहे दोघींनी पण 15 दिवसाचं. त्याच्यामध्ये माझं काहीच नाही आहे, ते दोघींचं तेवढं त्यांचं आहे साशृंगार. चला बाय, भेटूया शेगावला गेल्यावर. Bye bye.
चला आता आम्ही निघालो आहे शेगावसाठी. बस भेटलेली आहे आम्हाला, बसमधूनच जात आहे आम्ही. बसमध्ये बसलेलो आहोत. हे पहा, चला आता आपण जाऊ शेगावला. शेगावचं मी दाखवते. हे पहा, आता आम्ही शेगाव आलेलो आहोत. इथे आम्ही रिक्षा केलेली आहे. हे पहा, खूप भारी वाटतं शेगावला, खूप भारी ठिकाण आहे. हे पहा, बाहेरचं वातावरण खूप छान आहे, ऊन सावली आहे. या संस्थांच्या बसेस आहे, यामध्ये आम्ही बसलेलो आहोत. जे संस्थांमध्ये म्हणजे तिथे मुक्कामी थांबलेले आहे, रूम केलेले आहे, त्यांच्यासाठी या बसेस असतात. याचे कोणतेही पैसे ते घेत नाही आपल्याकडून. या आपल्याला फ्री असतात. याचे कोणतेही पैसे ते आपल्याकडून घेत नाही. आणि 15-20-20 मिनिटाला ह्या चालू असतात, आपल्याला ने आण करतात. खूप भारी सेवा आपल्याला त्या देतात. हे पहा, आता आम्ही इथे आलेलो आहोत. इथे ट्रॅव्हल्स लागतात. इथे भक्ती निवास आहे. इथे जे पण येतात दर्शनासाठी ते इथे मुक्कामी थांबतात. खूप भारी सोय आहे इथे. हे पहा, इथे भक्ती निवास आहे. इथे जे पण भक्त येतात ते इथे थांबतात मुक्कामी. हे पहा, हे सर्व सेवेकरी आहे. इथे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आम्ही मंदिराकडे जात आहे. शेगाव हे गजानन महाराजांचं निवासस्थान आहे. यांचं जन्मठिकाण नाही पण निवासस्थान आहे. इथेच त्यांनी समाधी घेतलेली होती. स्वच्छतेसाठी प्रसिद्ध आहे. खूप स्वच्छता असते, आपल्याला काहीच घाण इथे दिसत नाही. जे लोक सेवा देतात ते एवढी स्वच्छता इथे ठेवतात, खूप स्वच्छता.
प्रत्येक गोष्टीचं ते काळजी घेतात. आपल्याला काही त्रास होऊ नये याचीसुद्धा ते काळजी घेतात, स्वच्छता पाळतात. हे पहा, आता आम्ही ते मंदिराचा हा दरवाजा आहे. आता आम्ही आतमध्ये जात आहे. चला जाऊया आता आपण मंदिराकडे. मी तुम्हाला सर्व मंदिराचा भाग दाखवते. हे पहा, इकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे हा. आता आपण गजानन महाराजांच्या समाधीकडे जात आहे. हे पाय सगळे सेवेकरी आहे. हा पहा, हा परिसर. इथे चपला ठेवण्याचं ठिकाण आहे. इथे चप्पल काढतात. हे पहा, चपलांचे रॅक, इथे आपल्या चपला ठेवल्या जातात.
वाव, बिना चपल्याने चालायची मस्त वाटत आहे.
पाय धुवूनच आपण मंदिराकडे जातो. इथे हातपाय धुतले जातात. हे इकडे छोटंसं महादेवांचं मंदिर आहे. इथे महादेवाची मूर्ती खूप भारी आहे. चला आता आपण जाऊया गजानन महाराजांच्या समाधीकडे. मी तुम्हाला सर्व दाखवते.
सध्या मोबाईलची वाट लागणार, रेकॉर्डिंग करू करू.
खूप पब्लिक असते इथे आणि खूप भारी वाटतं. नेचर पण खूप छान आहे. हे पहा, इथे दिलेलं आहे. हा समाधीकडे जात आहे हा रस्ता. समाधी दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे हा. हे पहा, चला आपण पण जाऊया.
दुपारचे 3 वाजले होते. आम्हाला थोडासा उशीर झाला होता, पण गर्दी थोडीशी कमी झाली होती, त्यामुळे आमचा नंबर पण लवकर लागला दर्शनासाठी. हे पहा, आता आपण रांगेत उभी राहण्यासाठी जात आहे.
अरे आज भीड़ नहीं है, आज तो जल्दी हो जाएगा यार.
इथे आपण रांगेत आलेलो आहोत. हा बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला मी. हे पहा, खूप गर्दी होती, पण खूप जणांचं दर्शन लवकर झालं होतं. आम्ही उशिरा गेल्यामुळे आमचा नंबर लवकर लागला. आता आपण खाली जात आहे समाधीच्या दर्शनाकडे.
किती मस्त फुलं लागायला आहे ना? मोठं फुलं आहे.
खूप लोक इथे सेवा देतात. आतमध्ये समाधीचा फोटो घेण्यास मनाई आहे, म्हणून मी फोटो नाही घेतला आणि तुम्हाला मी तो शूटिंग पण नाही दाखवू शकत. चला, आता महाप्रसाद घेतला आम्ही. हे पहा, हा महाप्रसाद आहे दुपारचा. 10 ते 5 वाजेपर्यंत त्याचा वेळ असतो महाप्रसादाचा. चला, आता मी तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याचा पार्ट 2 आम्ही उद्या टाकूया. हा व्हिडिओ जरासा मोठा झाल्यामुळे याचा पार्ट 2 केला आहे, तो उद्याच्या भागात अपलोड करूया. उद्या किंवा परवा येऊन जाईल तुम्हाला, तो पण नक्की पहा, पाहायला विसरू नका. Bye bye.